हॅलो फ्रेंड्स, सो आता आपल्याकडे एक शेवटचा चान्स उरलेला आहे चॉईस फिलिंगचा, तो म्हणजे स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडसाठी B M S, B H M S आणि बी यू एम एससाठी. सो आता मुद्दा हा की कोणी कोणी Choice filling करावी आणि कोणी कोणी करू नये, आणि Choice filling जरी करत असाल तर ती प्रॉपर कशी असावी जेणेकरून तुम्हाला स्ट्रे व्हॅकन्सीमध्ये तर नक्कीच कॉलेज अलॉट होईल. सो त्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे खास करून. सो व्हिडिओला एंडपर्यंत बघा, यामध्ये तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन Choice filling regarding ही मिळून जाईल. ओके, आणि जर चॅनलला आता नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण बघा आता ह्या चॅनलवर तुम्हाला बी एम एसचं काउन्सिलिंगपासून ते बी एम एस एंड जे आपला कोर्स आहे, म्हणजे जो बी एम एसचं जे काही इयर आहे, first year, second year, third year, okay, so पूर्ण कोर्सबद्दल या चॅनलवर तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळणार आहे, ते बाकी कुठल्याही चॅनलवर नाही आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, ठीक आहे. सो बघा, सर्वात फर्स्ट पॉईंट, आता बी एम एसचा जो काही कटऑफ आहे तो डिक्रीज होईल का? Obviously B M S B H M एसचा cutoff आहे तो डिक्रीज होणार आहे. का? कारण आपण जर एक पॅटर्न बघत आलो तो प्रत्येक राऊंडला हा कटऑफ डिक्रीज झालेला आहे, प्रत्येक वर्षी डिक्रीजच होतो. ओके, सो जर आता बघा मेन रिझन असं आहे की कसा डिक्रीज होईल का, कारण बघा सर्वात फर्स्ट आता B D S M B B एसचे राऊंड झालेत, राईट, स्ट्रे व्हॅकन्सीपर्यंत. मग आता त्याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे, मग ते विद्यार्थी आता या B M S B H M एसला ते पात्र राहणार नाही आहेत. सो त्यामुळे आपल्यासाठी ती जागा आता खुली झालेली आहे की जितक्यासुद्धा सीट्स आहेत त्या फक्त ज्यांना कोणाला बी एम एस आणि बी एच एम एस करायचं होतं सो त्यांनाच ती जागा मिळणार आहे. ओके, आता आपल्यामध्ये कोणीही तिथे इंटरफेअर करणार नाही आहे ज्यांना आधी सीट अलॉट झालेली आहे, राईट. म्हणजे आता आपलं कॉम्पिटिशन हे थोडंसं कमी झालेलं आहे ज्यांना सीट मिळालं होतं त्यांच्यापासून, राईट. सो आता अजून एक चान्स असा आहे की आता जो काही कटऑफ आहे तो कमी होईल का? होऊ शकतो. का? कारण बघा नवीन कॉलेजेस हे त्याची एक नोटीस आलेली आहे की नवीन कॉलेजेस येऊ शकतात स्ट्रे व्हॅकन्सीच्या याच्यामध्ये. ओके, सो ते जे आहे चार पाच जे काही कॉलेजेस आहेत, राईट, जे महात्मा फुले आयुर्वेदिक कॉलेज अकोल्याचं आहे त्याच्यामध्ये शंभर जागा आहेत, राईट. त्यानंतर संतोषी माता भानुदास ते आहे ना नांदगावचं, राईट, येवल्याचं आहे, त्याच्यामध्ये शंभर जागा आहेत. नंतर शिवशंभू आयुर्वेदिक कॉलेज सोलापूरचं आहे, ते सुद्धा त्याच्यात साठ जागा आहेत. आणि ग्रीन फिंगर्स आयुर्वेदिक कॉलेज अकलूज सोलापूरचं, त्याच्यातसुद्धा शंभर जागा आहेत. म्हणजे जागा वाढल्या आहेत अजून. आणि हे जेव्हा सीट मॅट्रिक्समध्ये येईल तर तेव्हा आपल्याला तिथे समजेल की आपल्याला जागा आहेत शिल्लक, एक्स्ट्रा वाढतील की नाही, तेवढंच आहे, राईट. सो आता यानुसार हे जे आहे कटऑफ हा कमी होईल, बरोबर. मग आता आपल्याला करायचं काय, मेन म्हणजे आपल्या हातात आहे ती Choice filling. आपल्या हातात काहीच नाही, आपल्या हातात ना मेरिट आहे. बघा तुमचा जो सीट असतो, राईट, सो ते तुम्हाला कशावर अवलंबून आहे की ते तुम्हाला सीट मिळेल, ते फक्त एक तर आहे फर्स्ट मेरिट आणि सेकंड आहे Choice filling. हे नीटनी सरळ सरळ भाषेत सांगितलेलं आहे. मग आपल्या हातामध्ये मेरिट आहे का? नाही, आपल्या हातामध्ये मेरिट नाही आहे. आता Choice filling कशी करावी? सो सर्वात फर्स्ट तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले असाल, त्याच्यामध्ये तुम्हाला समजलं नाही बऱ्याच जणांना, त्याच्यासाठी हा परत व्हिडिओ आहे.
राईट. बघा, सर्वात फर्स्ट आहे की गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट यांचं वेगवेगळं सेक्शन करायचं. म्हणजे कसं, आता ज्यांना गव्हर्नमेंट पाहिजे असेल आधी त्यांनी गव्हर्नमेंट टाका, ज्यांना प्रायव्हेट पाहिजे असेल त्यांनी प्रायव्हेट टाका, सेमी गव्हर्नमेंट टाका, राईट. तुम्ही यांचे जागा अल्टरनेट करू शकता. असं कंपल्सरी नाही आहे की सर्वात आधी गव्हर्नमेंटच टाकायला पाहिजे, राईट. Then नंतर सेकंड असं की सिटी प्रेफरन्सेस. आता तुमची जी सिटी आहे, राईट, तुम्हाला जी सिटी आवडते, तुम्हाला ज्या टॉपच्या सिटीमध्ये कॉलेज पाहिजे त्या सिटीनुसार तुम्ही Choice filling लिस्ट बनवू शकता, बरोबर. Then नंतर टॉप रँकिंग वाईज तुम्हाला वाटत असेल की हे कॉलेज टॉपचं आहे, हे कॉलेज ॲव्हरेज आहे, हे कॉलो हे कॉलेज बिलो ॲव्हरेज आहे, राईट. सो तशी देखील तुम्ही लिस्ट बनवू शकता. आता ते टॉप रँकिंग त्याच्यासाठी तुम्हाला काही फॅक्टर्स ठरवावे लागतील, जसं की असेल त्याची टीचिंग स्टाफ कसा आहे, त्याची फीज किती आहे, हॉस्टेल अवेलेबल आहे का, ते कॉलेज सिटीमध्ये आहे का, राईट. सो ह्या सर्व फॅक्टर्सवर डिपेंड करतं की ते कॉलेज टॉपचं आहे की नाही, राईट. मग त्याच्यासाठी तुम्हाला ती लिस्ट बनवावी लागेल. महाराष्ट्रातले जे काही एकशे तीस प्लस कॉलेजेस आहेत त्यांची तुम्हाला एक प्रॉपर रँकिंग वाईज लिस्ट बनवावी लागेल. आता सध्या ते तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही ते करू शकता, नाहीतर ज्या कोणाला टॉप रँकिंग वाईज लिस्ट पाहिजे असेल, ज्या कोणाला सिटी वाईज लिस्ट पाहिजे असेल त्यांनी मला व्हॉट्सॲपवर मेसेज करा seven two one nine five nine two zero six फाईव्हवर. तुम्हाला या नंबरवर व्हॉट्सॲपवर मेसेज करायचा आहे आणि तिथे म्हणायचं आहे की प्रेफरन्स लिस्ट पाहिजे. आपल्याकडे पेड लिस्ट आहे, तुम्हाला ती नाईन हंड्रेडमध्ये लिस्ट मिळून जाईल. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या प्रेफरन्सनुसार टॉप रँकिंगनुसार लिस्ट ही बनवून दिली जाईल, राईट. सो आता तुम्हाला म्हणजे आता नेक्स्ट काय आहे म्हणजे गोष्ट ती की आता ज्यांना कोणाला मार्क्स कमी आहेत, सपोज ज्यांना कोणाला बिलो टू नाईंटी मार्क्स आहेत, ओके, दोनशे नव्वदच्या खाली मार्क्स आहेत, सो त्यांना आता स्ट्रे व्हॅकन्सीमध्ये लागण्याचे चान्सेस कमी आहेत बरेच, पण तुम्हाला stray vacancy round two three फोरपर्यंत तिथे थांबावं लागणार आहे, राईट. आणि ज्यांना कोणाला एकशे नव्याण्णवच्या कमी मार्क्स आहेत त्यांना बी एच एम एससाठी थांबावं लागणार आहे, राईट. सो आता असं तुम्ही लक्षात घ्या की आपल्याला आता ही जी Choice filling आहे ही आपली फायनल Choice filling आहे, याच्यानंतर आपल्याला चान्सेस नाही आहे. सो याच्यामध्ये तुम्ही तुमची पूर्ण मेहनत लावा, तुमची पूर्ण ताकद लावा, एक अशी लिस्ट बनवा की जी लिस्ट तुम्हाला आता एंडपर्यंत कामात येईल आणि तुम्हाला एक best one of the best college हे अलॉट होईल, ओके. ज्या कोणाला लिस्ट बनवायची जमत नसेल त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा व्हॉट्सॲपवर, तुम्हाला लिस्ट ही बनवून मिळून जाईल त्याच दिवशी, ओके. सो I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, ओके. काही अडचणी असतील कमेंट्समध्ये विचारा, पर्सनल कॉल करू नका. पर्सनल त्यांनी कॉल करा ज्यांना Choice filling घ्यायची असेल, पण तुम्ही बेस्ट राहील की तुम्ही व्हॉट्सॲपवरच मेसेज करा, राईट. सो I hope तुम्हालासुद्धा कॉलेज अलॉट व्हावं आणि जसंच आपलं seat matrix येईल तर त्याच्यानंतर तुम्हाला लिस्ट मिळून जाईल आणि जसंच आपली सिलेक्शन लिस्ट येईल आपण एक लाईव्ह सेशन घेऊया, त्यामध्ये कट ऑफसुद्धा आपला डिस्कस होणार आहे, ओके. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.